नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण सहा कळ्यांचा परकर पाहणार आहे. त्यासाठी आपल्याला दोनच मापे लागणार आहेत. एक माप उंचीचं असेल आणि एक माप आपलं कमरेचं असेल. कंबर आपली बेचाळीस इंच आहे आणि उंची आपली पस्तीस इंच आहे. मी हे दोन मीटर कापड घेतलेलं आहे. आता याला आपण सर्वप्रथम कमरेची पट्टी कापून घेऊया. मी हे फोर फोल्ड मध्ये ठेवलेलं आहे या पद्धतीने. ही माझी बंद बाजू आहे आणि ही माझी ओपन बाजू आहे. आता आपण वरच्या साईडने पाच इंचाची पट्टी कापून घेणार आहे, म्हणजे आपली तयार होऊन ती अडीच इंचाची येईल. अडीच इंचाची आपण वरती पट्टी रेडी करत आहे आणि हे मी डबल डबल फोल्ड कापड केलेलं आहे. यामध्ये आपली कमरेची पट्टी रेडी होईल. आता हे आपण कट करून घेऊया. या दोन पट्ट्या मी कमरेसाठी बाजूला ठेव ठेवणार आहे. आता आपण कळीसाठी माप पाहूया. आता आपण सर्वप्रथम उंचीचं माप टाकणार आहे. उंची आपली पस्तीस इंच आहे तयार. आता त्याच्यामध्ये अडीच इंचाचा बेल्ट येईल, त्यासाठी मी अडीच इंच वरच्या साईडने सोडून दिलेला आहे आणि आपली उंची पस्तीस आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक इंच ऍड, एक किंवा दोन इंच ऍड करायचे आहे फोल्ड करण्यासाठी किंवा झालर लावण्यासाठी. जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही हे करा. मी एक इंच ते दीड इंच सोडत आहे आणि इथून आता स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता आपण कमरेचा आठवा भाग टाकणार आहे. आपली कंबर ही बेचाळीस इंच आहे. बेचाळीसचा आठवा भाग पाच पॉईंट दोन इंच येतो. इथे आपण पाच पॉईंट दोन इंच टाकणार आहे. ही माझी बंद बाजू आहे. पाच पॉईंट दोन इंच म्हणजे पाचच्या पुढे दोन रेषा, सव्वा पाच, इथून एवढं अंतर जे आहे आणि त्याच्या पुढे आपण अर्धा इंच शिलाईसाठी एक्स्ट्राचे ठेवणार आहे. इथून जेवढं अंतर आलेलं आहे साडेपाच इंच, तेवढंच अंतर आपण या साईडनी या कोपऱ्याच्या बाजूने टाकायचं आहे सेम. आता ही लाईन आणि ही लाईन आपण जॉईन करून घेणार आहे या पद्धतीने तिरकस मध्ये.
आता आपण हे कटिंग करून घेऊया. हा पार्ट आपला नाडीसाठी यूज होईल, नाडी करण्यासाठी. या पद्धतीने आपली सहा कळ्या कट झालेल्या आहेत. आता मी ह्या तुम्हाला ओपन करून दाखवते. ह्या सिंगल सिंगल झालेल्या आहेत. हे बघा, या पद्धतीने सिंगल सिंगल चार झालेल्या आहेत आणि ह्यामध्ये जॉईन करायच्या आहेत त्या दोन झालेल्या आहेत या पद्धतीने. हे बघ, आता मी ह्या सगळ्या कळ्या एकावरती एक ठेवून घेतलेल्या आहेत आणि या साईडने जी आपली तिरकी लाईन आलेली आहे त्या साईडने पाऊण इंच वरती येते. पाऊण इंच म्हणजे अर्धा इंच आणि दोन रेषा वरती, आणि असा गोल गोल राऊंड शेप देऊन घेत आहे. आता आपण हे कट करून घेऊया. आता आपला कटिंगचा पार्ट रेडी झालेला आहे. या पद्धतीने आपल्या कळ्या ठेवून ठेवलेल्या आहेत मी, जेणेकरून तुम्हाला समजावं. ही आपली सरळ बाजू आहे. सरळ बाजूला याची क्रॉस बाजू येणार आहे आणि या बाजूची ही ही काटाची बाजू आहे जी आपली स्ट्रेट आहे ती शिवताना या साईडला येणार आहे. मी स्टिचिंगचा पार्ट तुम्हाला मशीनवरती दाखवते. मी कळीचा हा मधला पार्ट घेतलेला आहे. कमरेची बाजू वरच्या साईडला ठेवायची आहे आणि खालची बाजू आपली जी गोल राऊंड आहे खालच्या साईडला ठेवायची आहे. आता दुसरी एक कळी घेतलेली आहे मी, तिची ही जी काटाची बाजू आहे ती आपण ह्याच्यावरती ठेवून घेऊया आणि शिलाई मारून घेऊया या पद्धतीने.
हे बघा, इथे आल्यावरती हा ह्या टोकाला हे टोक जॉईन झाले पाहिजे. आता ही एक कळी आपली जॉईन झालेली आहे. याच पद्धतीने आपण दुसरी कळी जॉईन करू घेऊया. आता आपला हा एक फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. याच पद्धतीने आपण बॅक पार्ट हे रेडी करून घेऊया. आता आपण एक पार्ट याच्यावरती ठेवलेला आहे, सरळ सरळ बाजू आहे, तर दुसरी बाजू ही आपण याच्यावरती सरळच ठेवणार आहे. हे बघ, म्हणजे ही सरळ ही सरळ आणि ही उलटी ही उलटी असणार आहे. आता इथून आपण कडनी शिलाई मारून घेऊया. आता या साईडने शिलाई मारताना ना दोन ते तीन इंच सोडून द्यायचं आहे आणि इथून खाली शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथे वरच्या साईडला जे आपण दोन ते तीन इंच सोडलेले आहे त्याला या पद्धतीने क्रॉस मध्ये फोल्ड करायचं आहे. हे बघ या पद्धतीने, आणि कडेने शिलाई मारून घेऊया. सेम या या बाजूला सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. एकदा फोल्ड करायचं आहे, परत एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे आणि कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण खालच्या साईडने फोल्ड करूया. या पद्धतीने मी छोटंसं पाव इंचा फोल्ड केलाय आणि नंतर एक इंचावरती फोल्ड केलेला आहे आणि आता शिलाई मारून घेऊया. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही झालर पण लावू शकता, पण मी इथे फोल्ड करून घेत आहे. संपूर्ण राऊंडने फोल्ड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्या घेर पलटी करून झालेला आहे. आता आपण कमरेचा बेल्ट तयार करणार आहे. त्यासाठी आपण ज्या दोन पट्ट्या बाजूला ठेवल्या होत्या काढून पाच पाच इंचच्या, त्या आधी जॉईन करून घेऊया एकमेकांना. आता आपण कमरेचा हा परकर आपला जो रेडी झालेला त्याचा सरळ पार्ट वरती ही पट्टी ठेवून घेणार आहे आणि इथून कडेने शिलाई मारून घेऊया. इथून फोल्ड करण्यासाठी आपण फोल्ड करून शिलाई मारून घेऊया, किंवा तुम्ही आधी एक शिलाई मारून नंतर ना जॉईन करू शकता पट्टी.
आता हे संपूर्ण घेरला जॉईन करून घ्यायची आहे. आता आपली जेवढी कंबर आहे तेवढी आपण पट्टी कट करून घेतलेली आहे आणि इथे फोल्ड मारून शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण कमरेच्या पट्टीला या पद्धतीने फोल्ड करणार आहे, एक पाव इंचाचा, आणि नंतर हा पाव इंचाचा फोल्ड या आपल्या कमरेच्या बेल्ट वरती आणून कडेने शिलाई मारणार आहे या पद्धतीने. या पद्धतीने आपला बेल्ट लावून झालेला आहे. फिनिशिंग या पद्धतीने दिसत आहे, प्रॉपर व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे. आता आपण नाडी करून घेऊया. आपली नाडी इन्सर्ट करून झालेली आहे. हा आपला फुल घेर आहे, हा मी फोल्ड करून ठेवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हे बघा, या पद्धतीने आपला सहा कळ्यांचा परकर रेडी झालेला आहे. त्याला आपण अजून एक फोल्ड करून घेऊया आणि या पद्धतीने एक छोटीशी घडी रेडी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.